जसं आपण महाराष्ट्रात ज्ञानदा बघितलं होतं लाडकी बहीण योजना, तसंच बिहारमध्ये नितीश कुमारांनी ज्या पद्धतीने 10-10 हजाराची जी स्कीम आणली होती आणि आकडे समोर आले त्यानुसार जवळपास 20-25 लाख महिलांच्या खात्यामध्ये त्यांनी जे ते पैसे ट्रान्सफर केलेले होते त्या योजनेच्या अंतर्गत. त्यामुळे जसं तू सांगितलंस की महिलांचं वाढलेलं मतदान, त्यानंतर ही महिलांसाठी आणलेली योजना आणि महिला त्यांच्याबरोबर याआधी देखील राहिलेल्या आहेत, हे सगळं बघता या निवडणुकीमध्ये या निकालामध्ये देखील या महिलांचा, महिला मतदारांचा फॅक्टर जो आहे तो फार महत्त्वाचा ठरणार आहे.
योजना. आणि आपण जेव्हा एनडीएचा विचार करतो, एनडीएने एकत्रित निवडणूक लढवली ज्याच्यामध्ये भाजपा आहे, ज्याच्यामध्ये नितीश कुमार आहेत, चिराग पासवानांचा पक्ष आहे, तर या सगळ्यांचा एकत्रित विचार करता एक प्रकारे नितीश कुमार आणि भाजप म्हणजे जेडीयू भाजप यांच्यात पण थोडीफार कॉम्पिटिशन आपल्याला पाहायला मिळते आहे.
हो हो
12-12 अशा दोघांच्या सध्याच्या जागा आहेत, 101 101 असा समसमान एक प्रकारे बटवारा म्हणूयात किंवा त्यांनी जागा वाटून घेतलेल्या होत्या. कारण या वेळेला बिहारमध्ये सत्ता स्थापन करणं हे एनडीएच्या दृष्टीनं, विशेष करून भाजपच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. कारण उत्तरेकडचं हे एकमेव राज्य बिहारचं राज्य की जिथे स्वबळावर किंवा खूप भक्कमपणे स्वतंत्ररित्या भाजप अजूनही आपले पाय रोवू शकलेलं नाहीये. त्यामुळे भाजपसाठी अर्थातच इथली गणितं खूप महत्त्वाची. नितीश कुमार यांच्याकडे 12 खासदारांचं पाठबळ आहे, ते सुद्धा जेव्हा आपण केंद्रीय पातळीवरचा विचार करतो तेव्हा ते विसरून चालत नाही. त्यामुळे एनडीएमध्ये एक महत्त्वाचं स्थान सध्या नितीश कुमारांकडे आहे. बिहारच्या निवडणुकांचे निकाल सुद्धा या केंद्रीय पातळीवरच्या सगळ्या गणितांच्या अनुषंगानं बरेच महत्त्वाचे आहेत. सध्याचे कल जर का आपण पाहिले, प्राथमिक कल आहेत, पोस्टल बॅलेट आहे, NDA 36, Mahagathbandhan 19, Jan Suraaj 3 आणि इतर 3 असं चित्र आहे. त्यामुळे बराच फरक सध्या महागठबंधन आणि एनडीए मध्ये पाहायला मिळतोय. पण केवळ 61 जागांचे, 243 पैकी फक्त 62 जागांचे कल आपल्या हाती आलेले आहेत.
हो
आणि पोस्टल बॅलेट थोड्या वेळानं अर्थातच ईव्हीएमला सुरुवात होणार आहे. तू म्हणालास तसा जेव्हा ईव्हीएमला सुरुवात होईल तेव्हा खऱ्या अर्थानं मोठं चित्र किंवा लार्जर पिक्चर आपल्या समोर येऊ शकेल.
खरंय खरंय. 36-20 अशी आताची आकडेवारी. भाजप 16, जेडीयू 15, RJD 14, इतर 5, Congress 4, इतर 2 महागठबंधनमधले. त्यामुळे आता या निकालांमध्ये जसं तू म्हणालीस की पहिला नंबरचा पक्ष म्हणजे दोन्हीपैकी महागठबंधन असेल किंवा NDA असेल, पहिला नंबर सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष कोण होतो हेही पाहणं महत्त्वाचं आहे. कारण सध्याच्या घडीला 16, 15, 14, त्यामुळे अगदी नेक अँड नेक फाईट आपल्याला पोस्टल बॅलेट किंवा पोस्टल मतमोजणी जी आहे त्याच्यामधनं बघायला मिळते. 36, 20, 3, 3. जनसुराजचा देखील आकडा धीरे धीरे वाढतोय.
हो
मगाशी पहिला कल आलेला त्यांच्या बाजूने 2 झाले होते, आता 3 झालेत. त्यामुळे प्रशांत किशोर यांची कामगिरी तिकडे देखील नजर असेल, कारण जर काटेकी टक्कर झाली आणि नेक अँड नेक फाईट आली तर आपण मगाशी जसं बोललो की निर्णायक भूमिका जर प्रशांत किशोर बजावणार असतील तर हे 3-4 आकडे सुद्धा फार महत्वाचे असतील.
नाही, आणि महाराष्ट्रामध्ये म्हणजे बिहार महाराष्ट्रासाठी सुद्धा महत्वाचं का आहे किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं सुद्धा बिहारकडे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरतं.
हो
कारण जशी 2019 नंतर महाराष्ट्रातली राजकीय गणितं समीकरणं सगळंच बदललं, उलथापालथ झाली, तसंच काहीसं चित्र 2020 ते 25 दरम्यान आपल्याला बिहारमध्ये घडताना सुद्धा दिसलेला आहे.
बिहारमध्ये बघायला.
त्यामुळे भाजप असो, जेडीयू असो, RJD असो, Congress असो, या प्रत्येकाचे आकडे महत्वाचे आहेत आणि या सगळ्यामध्ये किंग मेकर कोण होणार, कारण देशाचं राजकारण इतक्या वेगवेगळ्या पातळीवरती गेलेलं आहे की कुणीही कुणासोबत जाऊ शकतं, कुणीही कुणासोबत लढू शकतं, अशी सध्याची परिस्थिती आहे.
हो
MIM एका जागेवरती आघाडीवर असल्याची माहिती आहे. भाजप 19, जेडीयू 16, इतर 5, RJD 20. RJDचा आकडा सुद्धा तितकाच महत्वाचा आहे.
हो,
त्यामुळे RJD 20, Jan Suraaj 3, Mahagathbandhan 23 आणि NDA 41 अशी सध्याची स्थिती आहे. अश्विन.
खरं. त्यामुळे महागठबंधनमध्ये जो परफॉर्मन्स RJDचा आपण बघतोय तो जरी आत्ताच्या घडीला भाजपच्याही पुढे त्यांच्या जागा दाखवत असल्या तरी त्यांचे सहकारी पक्ष जे आहेत त्यांचा आकडा फारसा ज्ञानदा वाढताना दिसत नाही सध्या तरी, कारण Congress 1 आणि इतर 2.
हो हो,
मात्र इकडे जर NDA कडे आपण विचार केला तर दोन्ही पक्ष हे जवळपास सारखेच चाललेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा आकडा कुठेतरी जो आहे तो पुढे जाताना दिसतोय.
समसमान.
अपडेट येत आहेत, किशनगंजमधून Congress आघाडीवर आहे, Congress 1 जागी आघाडीवर, जनसुराज पक्ष 3 जागांवर आघाडीवर.
आता Congress हा देशातला सगळ्यात महत्वाचा विरोधी पक्ष आहे, पण बिहारचा आपण विचार केला तर बिहारमध्ये लीड घेतलेली दिसते ती RJDनं.
हो
tejaswi yadav यांचा चेहरा आहे, ते स्वतःच्या मतदारसंघात आता आघाडीवरती आहेत, पण विरोधी पक्षनेता म्हणून त्यांची कामगिरी सुद्धा तितकीच महत्वाची राहिलेली आहे. आणि जेव्हा आपण इंडिया आघाडीचा विचार करतो तेव्हा ज्यांनी पुढाकार घेतलेला होता ते खरं तर nitin kumar होते, पण नितीश कुमारांची राजकीय गणित समीकरण नंतर बदलली, ते भाजपसोबत गेले, त्यामुळे इंडिया आघाडीचं काय होणार हा सुद्धा प्रश्न चर्चेत आला.
हो,
पण tejaswi yadav हे बिहारमधनं खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. Congress नेतृत्वाची सुद्धा त्यांना तितकी साथ मिळालेली आहे आणि यावेळेला Congress आणि RJD दोघे जण मिळून काही मॅजिक दाखवतात का याची सुद्धा उत्सुकता. आपण कोण कुठून आघाडीवर आहेत त्याच्यावरती सुद्धा एक नजर टाकूया. मोकामा इथनं अनंत सिंग हे आघाडीवरती आहेत. मैथिली ठाकूर अलीगड मतदारसंघातनं आघाडीवर आहे. उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी त्यांच्या मतदारसंघातनं तारापूरमधनं आघाडीवर आहेत. तेज प्रताप यादव, Lalu Prasad Yadav यांचे मोठे चिरंजीव हे पिछाडीवर गेल्याची माहिती मिळते. तर tejaswi yadav यांनी मात्र राघोपूर मतदारसंघातनं त्यांची आघाडी टिकवून ठेवलेली आहे. 78 जागांचे कल सध्या हाती आलेत.
खरं आहे. त्यामुळे मगाशी जे आघाडीवर होते तेजप्रताप यादव ते आता पिछाडीवर गेलेले आहेत. त्यामुळे ज्ञानदा जर पोस्टलमध्येच अशा प्रकारे वरखाली आता व्हायला लागलं तर आपल्याला आता EVMचे आकडे अजून इंटरेस्टिंग असू शकतात. याचं कारण आता जवळपास 8 मिनिटांनी, 8 वाजून 22 मिनिटं झाली आहेत, 8 मिनिटांनी आता EVMचे आकडे यायला सुरुवात होईल, EVMची मतमोजणी सुरू होईल आणि त्यामुळे आता सध्याची जी अपडेट आहे त्यानुसार उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी असतील किंवा tejaswi yadav असतील हे जरी आघाडीवर असले तरी तेज प्रताप यादव हे पिछाडीवर गेलेले आहेत. 79 जागांचे कल 243 पैकी सध्या समोर आले आहेत आणि भाजप जेडीयू 21-21 जसं आपण बोलतोय नेक अँड नेक दोघंही बरोबर चालले आहेत. त्यामुळे 47 जागांवर सध्या आघाडी दाखवते NDAला. महागठबंधन 26 ठिकाणी आघाडीवर, ज्याच्यामध्ये अर्थातच RJD 23 ठिकाणी, त्यामुळे आत्ताच्या घडीला सर्वाधिक जागा RJDला असल्या तरी जसं आपण म्हणतोय की त्यांचे सहकारी पक्ष हा तसा परफॉर्म करताना दिसत नाहीये.
ते मागे. अगदी बरोबर आहे. साथ मिळणं, तुमच्या सहकारी पक्षांची साथ मिळणं आकडे वाढवण्यात किंवा मतदान तुमच्याकडे खेचण्यात हे देखील तितकंच महत्वाचं असतं.
हो,
ते कॉर्डिनेशन आपल्याला एनडीएमध्ये दिसतंय, कारण भाजप 21, जेडीयू 21 समसमान जागांवरती सध्या दोघेही जण आघाडीवर आहेत. पण RJD हे एक प्रकारे महागठबंधनची खिंड एकट्यानं लढवतीये का असं सध्याचं चित्र आहे. पण it's too early, कारण खूपच लवकर हे म्हणणं होईल.
खरंय.
80 जागांचे फक्त कल हाती आलेले आहेत आणि तारापूरमधनं उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी आघाडीवरती आहेत. राघोपूर मतदारसंघातनं tejaswi yadav यांनी आपली आघाडी टिकवलेली आहे. त्यांचे मोठे भाऊ तेजप्रताप यादव हे मात्र महुआमधनं मागे असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. 3 ते 4 मुद्दे बिहारच्या सगळ्या निवडणुकीत अतिशय महत्त्वाचे आहेत आणि जे निकालामध्ये सुद्धा प्रतिबिंबित होतात का हे आपल्याला बघावं लागेल. बिहारचं मतदान वाढलंय 2020ची जर का तुलना केली, पण हेही लक्षात घ्यावं लागेल की 2020 साली कोविडचा सगळा काळ होता. एक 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 मोठी बातमी, एनडीएचं अर्धशतक झालंय. पहिल्या कलांमध्ये एनडीएनं 50 हा आकडा गाठलेला आहे, ज्यामध्ये भाजप 22 आणि जेडीयू 23 अशी स्थिती आहे.
आणि इतर 5, त्यामुळे अर्धशतक. आपण 122चा जर विचार केला ना आता मॅजिक फिगरचा, तर 50 म्हणजे 122 पैकी 50 ठिकाणी आता आघाडी, अजून आता त्यांना 50 आणि 20 70 72, म्हणजे पुढे जवळपास अजून 70-72 ठिकाणी त्यांना पुढे जायचंय, मग ते सत्ता स्थापनेच्या दृष्टीने वाटचाल करू शकतात. पण जसं आपण म्हणतोय it's too early, खूप लवकर होईल असं बोलणं, पण तरी सुरुवातीचे जे कल आहेत त्याच्यामध्ये एनडीएने हाफ सेंचुरी गाठली आहे, 53 वर गेले एनडीए, महागठबंधन 30 आहे, जनसुराज 3 आहे, इतर 3 आहे. त्यामुळे सध्याच्या घडीला मगाशी जे नेक अँड नेक फाईट वाटत होती ती आता एनडीए पुढे गेलेली दिसते. आणि परत आकडे तसेच, भाजप 24, जेडीयू 24, इतर 5, तिकडे RJD 27. या सगळ्यांमध्ये सर्वाधिक जागा जर आता कल कुठले दाखवत आहेत तर RJD, पण पुन्हा एकदा त्यांचे सहकारी पक्ष सिंगल डिजिटमध्ये.
आणि ज्या 243 जागा आहेत त्या 243 जागांपैकी सर्वाधिक जागा लढवणारा एकमेव पक्ष कुठला आहे तर तो RJD आहे. RJDनं सर्वाधिक जागा एकट्यानं लढवलेल्या आहेत. भाजप आणि जेडीयूनं 101 101 जागांवरती आपापले उमेदवार दिलेले आहेत आणि बाकीच्या पक्षांनी सुद्धा त्या त्या प्रपोर्शनमध्ये उमेदवार उभे केले आहेत. पण आत्ता NDA 53, महागठबंधन 30, ज्याच्यामध्ये RJDचा वाटा हा 27 जागांचा आहे. 8:30 जवळपास होत आलेले आहेत. EVMचे आकडे आता हळूहळू पटापट पुढे यायला सुरुवात होईल, पण पहिल्या कलांमध्ये NDA आघाडीवरती असल्याचं चित्र आहे आणि केवळ आघाडी नाही तर अर्धशतकापर्यंत NDA पोहोचलेली आहे. 243 पैकी 122ची मॅजिक फिगर आहे आणि 122ची मॅजिक फिगर जी युती गाठेल किंवा जी आघाडी गाठेल तीच अर्थात बिहारमध्ये सत्ता स्थापन करेल. आपण काही मुद्द्यांच्या बाबतीत बोलत होतो, तर वाढलेलं मतदान कुणाच्या बाजूने जात आहे? सर्वसाधारणपणे असं म्हटलं जातं की मतदान वाढलं की त्याचा फटका जे एस्टॅब्लिश सत्ताधारी आहेत त्यांना बसतो, तो अँटी इन्कम्बन्सी मधला एक फॅक्टर असतो.
हो.
पण खरंच तसं होईल का हे पाहावं लागणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.